नमस्कार कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांचं शेती मित्र या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी स्वतः उदय लाड करतो. आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात आता जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? आता हा प्रश्न तुम्हाला पडलाय, हा प्रश्न मला सुद्धा पडलाय आणि देशातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांना हाच प्रश्न सतावतोय की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडणार, त्याच्यामुळे व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा मग मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत तुरीच्या बाजारावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे मग मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी तुरीची बाजारभाव पातळी ही सध्या सहा हजार सहाशे पासून सात हजार तीनशेच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण भविष्याचा विचार केला तर एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात सुरू राहणार.
देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची आवक जेवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू राहणार याचा दबाव तुरीच्या बाजारावरती शंभर टक्के दिसणार. याच्यामुळे जो तुरीचा हमीभाव सध्या सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, याच्यावर तुरीचा बाजारभाव हा मार्च महिन्यात शंभर टक्के जाणार नाही आणि तुरीची बाजारभाव पातळी ही एकतीस मार्च पर्यंत जैसे थे या परिस्थितीमध्ये म्हणजे सहा हजार सहाशे पासून सात हजार तीनशेच्या दरम्यान दिसण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तुरीचा बाजारभाव हा मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुरीचा बाजारभाव हा मार्च महिन्यात जास्तीत जास्त सात हजार दोनशे अथवा सात हजार तीनशे पर्यंत जाईल, पण तुरीचा बाजारभाव मार्च महिन्यामध्ये हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यावर अजिबात जाणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून विक्रीचा निर्णय आपण सर्वांनी घ्यावा हीच आपणास मनापासून कळकळीची इथं विनंती. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड वाढेल, जून महिन्यानंतर जेव्हा विक्री ही कमी होत जाईल तेव्हा बाजारभाव वाढण्याची शक्यता शंभर टक्के आहे. याच्यामुळे जून महिन्यानंतर तुरीचा बाजारभाव जर आपल्याला साडेआठ ते नऊ हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणून विक्रीचा निर्णय घेत असताना हाही विचार करा की इथून तीन महिन्यापर्यंत जर आपण थांबलात तर शंभर टक्के आपल्याला मिळणारा बाजारभाव हा जो आहे तो हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलनं जास्त मिळणार. म्हणून तुरीची जी विक्री आहे ती माझ्या मते आपण सध्या न करता जून महिन्यानंतर केली तर आपल्या सर्वांचा होईल फायदा. पण तोपर्यंत आपल्या प्रश्नाचं उत्तर की सात हजार दोनशे अथवा सात हजार तीनशे पर्यंत मार्च महिन्यात जास्तीत जास्त तुरीचा बाजारभाव हा पोहोचू शकतो. फक्त एवढंच सांगायचं की विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा अडचण निर्माण होणार नाही. तर भविष्यात आता देशातील बाजारात तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा आपल्याला आवडलाय त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.